नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट व लाख मोलाचा व्हिडिओ की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याची ही लाख मोलाची अपडेट व लाख मोलाचा व्हिडिओ की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर उत्तरे, तर मला वाटते कुठेतरी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर एकदा व्हिडिओला लाईक करायला काय हरकत नाही व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा व्हिडिओला जरूर करा शेअर आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतोय व ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व लाख मोलाची अपडेट की जी अपडेट आली अमेरिकेतून. अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. चला या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. जर हे समजून घ्यायचं असेल तर इथून एका महिन्यापूर्वी आपल्याला काय घडले हे लक्षात घ्यावं लागेल. तर इथून जवळपास एका महिन्यापूर्वी अमेरिका आणि चीन या दोन देशामध्ये टॅरिफ वॉर सुरू झाला. पहिले अमेरिकेनं चीनवरती टॅरिफ वाढवलं, तर चीनने अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती पंधरा टक्के आयात शुल्क वाढवलं. यामुळे याचा थेट परिणाम सोयाबीनच्या आयातीवरती झाला आहे आणि याला काउंटर करण्यासाठी अमेरिका आता हा विचार करतोय की अमेरिका जे सोयाबीन आहे ते मे महिन्यापासून भारताकडे पाठवणार आणि भारत हे सोयाबीन चीनला पाठवणार. यामुळं काय होणार की अमेरिकेच्या सोयाबीनला मार्केट मिळणार, पंधरा टक्के आयात शुल्क जास्त लागणार नाही व चीनची सुद्धा गरज या ठिकाणी पूर्ण होणार. या असणाऱ्या कारणांमुळे जर असं घडलं तर आपल्या भारताचा हात मळणार नाही, पाय मळणार नाही, परंतु मध्ये आपण जर म्हटलं तर मध्यस्थ म्हणून एक हिस्सा आपल्याला मिळेल किंवा सवलती मिळतील आणि याच्यामुळं कुठेतरी सोयाबीनच्या बाजारभावाला एक त्या ठिकाणी उभारी येऊ शकते. आणि जर असं घडलं तर मे महिन्यात अमेरिकेच्या या पावलामुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येऊन बाजारभाव पातळी देशात साडेचार हजार पार, तर आंतरराष्ट्रीय बाजारात अकरा डॉलर प्रतिबुशेलच्या वर सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव जाताना दिसू शकतो.
तर अशा पद्धतीनं ही सगळी गोष्ट घडणार आहे. दुसरीकडे अमेरिकेला वाटते जर आपण या ठिकाणी सोयाबीन भारताकडे नाही पाठवलं तर सोयाबीनचा खूप मोठा स्टॉक त्यांच्याकडे शिल्लक राहील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की यामुळे भाव हे कमी राहतील आणि अशा परिस्थितीमध्ये मे महिन्यापासून जी पेरणी सुरू होणार आहे त्यावरती प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. आणि एक सोयाबीनचा एक बिग प्लेअर म्हणून अमेरिकेकडे बघितलं तर त्याला इथं तडा जाऊ शकतो. या सर्व कारणांमुळे अमेरिका भारताकडे सोयाबीन पाठवणार, भारत चीनला त्या ठिकाणी देणार व त्यामध्ये आपल्याला खूप मोठा फायदा होणार. ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट. यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये खूप जास्त फरक नाही पडणार, पण एक सायकोलॉजिकल इम्पॅक्ट या ठिकाणी होऊन जर दर पातळी साडेचार हजाराच्या पल्ल्याड गेली तर काहीच आश्चर्य वाटायला नको. पण खूप अपेक्षा ठेवू नका. साडेचार हजाराचा भाव मिळाला इथं सोयाबीन विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास फायदा मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मी मिळत राहील. तोपर्यंत आपल्या सर्व कास्तकार बांधवाचे व शेतकरी मित्र आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार.